हाय सगळ्यांना. मला आता निवडायचे आहे गहू. आता मी गहू करते साफ. एवढे टबभर गहू साफ करायचे आहे. चला, मी आता एवढे गहू साफ करून घेते. गहू पण निवडून झाले आणि दळण पण घेऊन आले. हे बघा, हे बघा, हे दळण पण आणला बोरीमध्ये. चला, आता माझ्या करायच्या आहे पोळ्या. कणिकची वाट बघत होती. आता पोळ्या करते. भेटू मग नंतर. दळण आणलं पण बघा, त्यांनी फिंगर पण आणलेला आहे, मस्त गरम गरम. साहिल, चहा घे ना साहिल. मग आमच्याकडे येत आहे पाऊस. मस्त पाऊस येऊन राहिला आहे. धो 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 पाऊस. बघा. पाऊस आला की मस्त थंड थंड वाटते. आता मी भाजणार आहे हा मका. गॅसही खाली नाही आहे. हे बघा, वांगे शिजत आहे भाजीसाठी. हे भाजी धुवून घेतली आहे, वांगेमध्ये भाजी. आणि कुकर लावलेला आहे वरणचा आणि ते भात. आता याचे आपण फुलं काढून घेऊ. बघा, आता माझा भात पण झालाय. याला साईडला ठेवते. कुकर पण झालाय वरणाचा. आता हा भाजते मका. याला भाजून घेते. बघा, हा भाजत आहे. हा भात पण झालेला आहे आणि इथं वांगे शिजत आहे. आणि हे कणिक पण मळून घेतली आहे. आ? <laughs> तर का करू आता, भाजत आहे ना हे.
हे घे, निंबू मीठ लावते का आरची? निंबू मीठ लावते. घे ना, झाला पण. आ का? घे ना, साहिल पण येईन आता. भाजून दिलाय मी, निंबू मीठ लाव. ए घे का, झाला पण. हे बघा, माझा बुट्टा पण भाजून झालेला आहे. बुट्टाच म्हणते मी, मका. मी भाजत नाही, साहिल नाही तर आरचीच भाजते. हे आता भाजून घेत आहे. <laughs> ए घे ग खायला. ए घे ग, घे ना एकच बुट्टा. माझा स्वयंपाक राहिलेला, पोळ्या टाकायच्या आहे, पोळ्या टाकून घेते आणि ब्लॉगचा एंड इथेच करते. बाय बाय सगळ्यांना आणि गुड नाईट.